नमस्कार, मी प्रोफेसर Prafulla Chor, Gost PaisyaPanyachi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपले बचतीचे पैसे गुंतवणूक करण्यासाठी म्युच्युअल फंड हा एक उत्तम पर्याय आपल्यासमोर आलेला आहे. म्युच्युअल फंडाचे वेगवेगळे प्रकार आहेत, यामधील कोणत्या प्रकारामध्ये गुंतवणूक करायची हे पूर्णपणे आपल्या गरजेवर अवलंबून आहे. उदाहरण घ्यायचे झाल्यास आपल्याला जर म्युच्युअल फंडाच्या गुंतवणुकीमधून रेग्युलर इन्कम म्हणजे महिन्याच्या महिन्याला पगारासारखे पैसे पाहिजे असेल तर त्यामधील डायरेक्ट डिव्हिडंड हा पर्याय तुम्ही निवडावा. आपण ज्यावेळेस म्युच्युअल फंड खरेदी करतो म्हणजे लमसम किंवा त्यामध्ये एस आय पी लावतो त्यावेळेस आपल्यासमोर दोन पर्याय येतात. पहिला पर्याय उदाहरण घ्यायचे झाल्यास जर तुम्हाला S B I large cap फंडामध्ये गुंतवणूक करायची आहे तर आपल्यासमोर दोन पर्याय दाखवल, S B I large cap direct growth आणि दुसरं म्हणजे S B I large cap direct dividend. तर डायरेक्ट ग्रोथ हा प्रकार तुम्हा सर्वांना माहीत आहे, त्यामध्ये तुम्ही गुंतवणूक पण करत आहात. ग्रो ॲप असेल, कॉईन ॲप असेल किंवा अन्य म्युच्युअल फंडाचे ॲप असेल, या सर्वांमधून गुंतवणूक केलेले पैसे हा डायरेक्ट ग्रोथ हा म्युच्युअल फंडाचा पर्याय असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या पर्यायाबद्दल म्हणजे डायरेक्ट डिव्हिडंड हा म्युच्युअल फंडाचा काय प्रकार आहे तेच समजून पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात. डायरेक्ट डिव्हिडंड याच म्युच्युअल फंड योजनेचे पूर्वीचे नाव म्हणजे एप्रिल दोन हजार एकवीस पर्यंतचे नाव हे होते I D C W, income distribution cum capital withdrawal, आणि याच योजनेचे नाव बदलून सध्याला त्याला म्हणतात डायरेक्ट डिव्हिडंड म्युच्युअल फंड योजना. या म्युच्युअल फंड योजनेमध्ये आपला गुंतवणुकीवर जो काही फायदा होतो तो परत इन्व्हेस्ट केला जात नाही आणि त्याचे व्याज हे आपल्याला महिन्याचे महिन्याला आपल्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा हे होत असते. मग या ठिकाणी तुम्हाला वाटेल आता आपला डबल फायदा होणार, आपल्याला महिन्याचे महिन्याला पैसे पण मिळणार आणि आपल्या म्युच्युअल फंडाच्या एन ए व्हीची किंमत पण वाढणार, पण असे काही नसते. या योजनेमधून आपल्याला जे काही महिन्याला पैसे मिळणार आहे ते आपलेच पैसे आहेत, ते कुठले इकडचे तिकडचे किंवा म्युच्युअल फंड योजनेचे एक्स्ट्रा पैसे नाहीत. म्युच्युअल फंडाच्या गुंतवणुकीमधून जे काही शेअर्स घेतलेले असतात त्या शेअरच्या किमती वाढतात, त्या शेअर्सवर आपल्याला डिव्हिडंड मिळतो, तेच पैसे आपल्याला डायरेक्ट डिव्हिडंड या योजनेमध्ये महिन्याच्या महिन्याला मिळत असतात. आता आपण एक उदाहरण पाहू की एक एक्स वाय झेड नावाची म्युच्युअल फंड योजना आहे, त्याच्या युनिटची सध्याची किंमत शंभर रुपये आहे आणि आपण त्या योजनेमध्ये एक हजार रुपये गुंतवणूक केले तर आपल्याला त्या म्युच्युअल फंड योजनेचे दहा युनिट मिळणार आहेत. एक महिन्यानंतर त्या म्युच्युअल फंडावर आपल्याला फायदा झाला आणि त्या युनिटची किंमत एकशे वीस रुपये झाली, तर या ठिकाणी आपल्याला पर युनिट वीस रुपये फायदा झाला. आपल्याकडे दहा युनिट आहेत म्हणजे दहा गुणिले वीस असे दोनशे रुपये आपल्याला त्या महिन्यात डायरेक्ट डिव्हिडंड या योजनेमध्ये मिळणार आहेत. पण एन ए व्हीची किंमत आता परत शंभर रुपयेच होणार आहे, आपल्याला वीस रुपये वरचा फायदा हा मिळालेला आहे. पण याच ठिकाणी आपण डायरेक्ट डिव्हिडंडऐवजी डायरेक्ट ग्रोथ प्लॅनमध्ये जर इन्व्हेस्ट केले असती तर त्या एन ए व्हीची किंमत एकशे वीसच राहणार आहे. पुढच्या महिन्यात वाढून ती एकशे तीस होईल, एकशे चाळीस होईल. म्हणजे आपला जो काही फायदा आहे तो परत त्याच योजनेमध्ये गुंतवणूक केला जातो. या ठिकाणी आपल्याला पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा चांगला फायदा मिळतो. डायरेक्ट डिव्हिडंड या योजनेमध्ये आपल्याला पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा फायदा हा मिळत नाही. जे कोणी सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांना रेग्युलर इन्कम पाहिजे आहे आणि त्यांचे जर ग्रॅज्युटीचे पैसे आले असतील किंवा फंडाचे पैसे आले असतील तर लमसम एखाद्या चांगल्या म्युच्युअल फंडा योजनेमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता आणि त्यामार्फत तुम्हाला रेग्युलर इन्कम हा मिळणार आहे डायरेक्ट डिव्हिडंड या योजनेमधून. रेग्युलर इन्कमसाठी म्युच्युअल फंडामध्ये आणखीन एक प्रकार आहे, तो पर्याय म्हणजे S W P, systematic withdrawal plan. Regular इन्कमसाठी S W P किंवा डायरेक्ट डिव्हिडंड हे दोन्ही पण उत्तम पर्याय आहेत. दोन्ही पर्यायाचा व्यवस्थित अभ्यास करून तुम्ही तुमच्यासाठी जो पर्याय योग्य असेल त्याची निवड करा. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, तो आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि Gost PaisyaPanyachi या चॅनलवर तुम्ही तुम्ही प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.